संपूर्ण राज्याला हादरवणाऱ्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणामध्ये आज एक नवीन खुलासा झाला आहे. संतोष देशमुख यांची हत्या करताना जो आरोपींनी व्हिडिओ बनवलेला होता, तो व्हिडिओ रिकव्हर करण्यात SITच्या टीमला आता यश आलंय. नेमकं या व्हिडिओमध्ये काय काय होतं हे आपण पुढं पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून आमच्या बातम्यांचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर जलद गतीने पोहोचतील. अतिशय निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेली होती. त्यांच्यावर तब्बल 56 वार करण्यात आले होते, तर त्यांचं जवळपास 1.5 लिटर रक्त साकळलेलं होतं. या सर्वांचं चित्रीकरण आरोपींनी त्यांच्या मोबाईलमध्ये केलेलं होतं. मात्र गुन्हा केल्यानंतर या आरोपींनी या मोबाईलमधले व्हिडिओ हे डिलीट केलेले होते. मात्र आता SITच्या टीमने हे व्हिडिओ पुन्हा एकदा रिकव्हर करण्यामध्ये यश मिळवलंय. सरपंच संतोष देशमुख यांना निर्घृणपणे मारहाण करतानाचे हे व्हिडिओ आहेत. आरोपींच्या फोनमध्ये हे व्हिडिओ होते. त्यांनी गुन्हा केल्यानंतर ते व्हिडिओ डिलीट केलेले होते. मात्र आता SITच्या टीमकडून ते व्हिडिओ पुन्हा एकदा हस्तगत करण्यात आले आहेत. दरम्यान या व्हिडिओमध्ये असं दिसून येतंय की ज्यावेळी संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात येत होती, त्यावेळी सर्व आरोपी हे या निर्घृण हत्येचा आनंद लुटत होते. हे सगळे पुरावे SITच्या टीमने आता कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. त्यामुळे मात्र आरोपींच्या अडचणीमध्ये आता चांगलीच वाढ होण्याची शक्यता आहे. या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार तसेच विष्णू चाटे, सुदर्शन घुले तसेच सुधीर सांगळे यांना अटक करण्यात आली आहे.